मराठवाड्याला पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असल्यानं Marathwada Tankrewada झालाय. मराठवाड्यात सध्या 1837 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यात आता टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आणि यात सर्वाधिक टँकर हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. संभाजीनगर जिल्ह्यात 698 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. त्यामुळे मराठवाड्याचा आता थेट Tankrewada होण्याकडे प्रवास सुरू आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, खरं तर आता आपण बघतोय की Tankrewada म्हणण्याची वेळ आलेली आहे. सध्या किती टँकरनं पाणी पुरवठा होतो आणि जनजीवन कशा पद्धतीने विस्कळीत झालंय?
टंचाई मराठवाड्यात आता जाणवू लागली आहे. पाणी साठे सुद्धा खालावलेला आहे. जायकवाडी धरण जे संभाजीनगर, जालना आणि अजून एका जिल्ह्याला पाणी पुरवठा करतं ते सुद्धा 6% आले आणि या सगळ्यामुळे आता पाण्यासाठीची लोकांची मदारी ही फक्त टँकरवर आहे. प्रशासनाने
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
विहिरी सुद्धा अधिग्रहित केली आणि त्यातून पाणी पुरवठा सुरू आहे. जवळपास 2000च्या आसपास आता टँकरची संख्या पोहोचलेली आहे आणि या पुढच्या आठवड्यात येत्या 15 दिवसात ही टँकरची संख्या याहीपेक्षा जास्त वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीषण पाणी प्रश्न मराठवाड्याला आता भेडसावत असल्याचं आपल्याला म्हणता येईल. कल्याणी.
नक्कीच विशाल, खरं तर मराठवाड्याचा आता Tankrewada झालेला आहे असंच आपण म्हणू शकतो. सध्या मराठवाड्याला पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागलेल्या आहेत. मराठवाड्यातल्या सर्वच जिल्ह्यात सध्या टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. दरम्यान पाहूयात कुठे किती टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. संभाजीनगरमध्ये 698, जालन्यामध्ये 495, बीडमध्ये 434, धाराशिवमध्ये 134 तर लातूरमध्ये 34 टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. नांदेडमध्ये 21, परभणीत 14, हिंगोलीत 7 टँकरनं सध्या पाणी पुरवठा केला जातोय.